एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक कुटुंब होतं. त्यामध्ये नवरा बायकोचं जोडपं होतं, तर एक मुलगी सुद्धा त्यांना होती. बारावीमध्ये ती शिकत होती. पण मात्र एक दिवस अचानक त्या महिलेचं त्या ठिकाणी दुखत असल्यामुळं तिला दवाखान्यामध्ये ऍडमिट करण्यात आलं आणि ऍडमिट केल्यानंतर त्या ठिकाणी तिचा जो नवरा आहे तो नवरा सुद्धा तिला भेटण्यासाठी दवाखान्यामध्ये गेला. पण घरामध्ये अकरावी बारावीचं शिक्षण घेणारी एक तरुणी आहे, मुलगी आहे, तिला घरी एकटं कसं ठेवावं म्हणून तिला ती त्या व्यक्तीच्या सुनाकडे पाठवलं आणि सुनाकडे पाठवलं आणि सकाळी ही धक्कादायक गोष्ट घडली, धक्कादायक प्रकरण घडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तराखंडमधील उत्तराखंडमधील देहरादून आहे. त्याच देहरादूनमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे सव्वीस मार्च दोन हजार चोवीस ची. सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या परिसरामध्ये राहणारा एक परिवार होता, एक कुटुंब होतं आणि या परिवारामध्ये नवरा बायको होते. त्यांना एक अकरावी बारावी शिकणारी मुलगी होती आणि एक मोठा मुलगा देखील होता. मुलाचं लग्न झालेलं होतं, मुलगा बाजूलाच त्याच्या बायकोसोबत राहायचा, मुलगी मात्र आई वडिलांकडे राहत होती. पण मात्र एक दिवस अचानक तो जो नवरा माणूस आहे, पुरुष आहे, त्याच्या बायकोचं दुखू लागलं. दुखू लागल्यामुळे तिला एका जवळच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळं तो व्यक्ती दवाखान्यामध्येच थांबला. पण मात्र मुलीला घरी एकटं कसं सोडावं म्हणून त्यानं त्याच्याच मुलाकडं तिला पाठवलं. पण तो सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित नव्हता, तो सुद्धा काहीतरी कामानिमित्त त्या ठिकाणी बाहेर गेलेला होता. आता ती जी तरुणी होती अकरावी बारावी मध्ये शिकणारी, ती तिच्या भाऊजाईच्या घरी गेलेली होती. त्या नणंद आणि भाऊजाई त्या ठिकाणी नेहमीप्रमाणेच राहत होत्या, बोलत होत्या. पण मात्र त्या दिवशी ती जी भाऊजाई आहे तिच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी शिजत होतं आणि तिने एक वेगळाच प्लॅन केला. तिनं काय केलं, त्या भाऊजाईनं त्या नंदेला एक कोल्ड्रिंक पिण्यासाठी दिली, शीतपेय दिलं आणि त्याच्यामध्ये गुंगीचं औषध सुद्धा टाकलेलं होतं. आता घरचाच आहे, वहिनीचा आहे म्हणून त्या तरुणीनं सुद्धा ते शीतपेय, ती कोल्ड्रिंक पिली आणि पिल्यानंतर तिला गुंगी आली आणि ती तरुणी त्या ठिकाणी बेशुद्ध झाली. आता बेशुद्ध झाल्यानंतर तिला त्या ठिकाणी बेडरूम मध्ये टाकण्यात आलं, बेडरूम मध्ये तिला झोपवण्यात आलं. पण मात्र काही वेळानंतर त्या ठिकाणी एक दुसराच व्यक्ती, दुसराच पुरुष त्या तरुणीबरोबर येऊन झोपला आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य केलं. आता तिच्याबरोबर ते नको ते कृत्य करत होता आणि ही जी भावजई आहे ती त्या संपूर्ण गोष्टीचं चित्रीकरण करत होती, फोटो आणि व्हिडिओ काढत होती. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर जेव्हा त्या तरुणीला जाग आली तेव्हा मात्र तिला सगळ्या काही गोष्टी समजल्या आणि घडलेला संपूर्ण प्रकार तिनं सकाळी तिच्या आई वडिलांना सांगितला. तिची आई दवाखान्यात होती, पण मात्र घरी वडील आल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार वडिलांना सांगितला. वडिलांनी तात्काळ जवळचं जे पटेल नगरचं पोलीस स्टेशन आहे ते पोलीस स्टेशन गाठलं आणि ती जी आरोपी महिला आहे भाऊजाई, तिच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि जो व्यक्ती तिच्या बरोबर हे सगळं करत होता शेजारी राहणारा, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. तर त्या महिलेची कसून चौकशी चालू आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून कळत आहे. समाजामध्ये, देशामध्ये जे घडतंय ते वर्तमानपत्रामध्ये, टीव्ही चॅनलमध्ये, वेब पोर्टलवर छापून येतं. त्याच आधारे आम्ही तुम्हाला या संपूर्ण माहितीची गोष्ट सांगत असतो. कोणाचाही मन दुखवणं, कोणाच्याही भावना दुखवणं हा आपला हेतू नाही. फक्त समाजात जे घडतंय तेच सांगणं हेतू आहे. एकंदरीत हा जो प्रकार घडलाय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.